जालन्यामध्ये सुनेनं सासूची हत्या केली. हत्येनंतर मृतदेह गोणीत टाकून सून फरार झाली. भोकरदन नाका परिसरात ही धक्कादायक घटना घडली. भिंतीवर डोकं आपटून हत्या केल्याची प्राथमिक माहिती आहे. जालन्यामध्ये सुनेनं सासूची हत्या केली आणि हत्येनंतर मृतदेह गोणीत टाकून सून फरार झाली. भोकरदन नाका परिसरात ही घटना घडली. भिंतीवर डोकं आपटवून हत्या केल्याची प्राथमिक माहिती आहे. या प्रकरणाचा पोलीस आता अधिकचा तपास करतायत.
अ, रात्री किंवा सकाळीची घटना आहे. अ, त्यांनी सूनने सासूचा मर्डर केलेला आहे आणि मर्डर करून बॉडी एक अ, ते बोरामध्ये टाकून घेऊन जाण्याचा प्रयत्न होता, पण ते हेवी म्हणून त्यांना उचलता नाही आला. प्रायमा फेसी हेड इंजुरी दिसत आहे, अ, डोक्यावर मार आहे. बाकी डिटेलमध्ये तर पोस्टमॉर्टम आणि इन्क्वेस्ट नंतर कळेल की एक्झॅक्टली कॉज ऑफ डेथ काय आहे.
Zee twenty-four Taas.